नमस्कार मित्रांनो, आज आपण भेटणार आहोत अशा एका व्यक्तिमत्वाला ज्यांनी प्रशासनात काम करताना समाजाशी जवळची नाळ जोडली आणि त्या अनुभवाचं रूपांतर त्यांनी कवितेत, लेखनात व साहित्यामध्ये केले. होय, खरंय. आपण बोलत आहोत डॉक्टर नंदकुमार राऊत यांच्या प्रेरणादायी प्रवासाबद्दल. चला तर पाहूया अधिकारी ते कवी लेखक अशी त्यांची प्रकाशमान वाटचाल.
नमस्कार, आपण पाहता डिजिटल मुंबई वार्ता. मी सहिष्णुता कांबळे. आज आपण भेटत आहोत सन्माननीय आदरणीय नंदकुमार राऊत या सरांना. यांना भेटण्यामागचं कारण म्हणजे याला चांगल्या सामाजिक संस्थेतर्फे चौतीस ते पस्तीस त्यांना पुरस्कार मिळाले आहेत.
हं.
तर सर, त्याबद्दल प्रथम डिजिटल मुंबई चॅनलतर्फे आपलं हार्दिक स्वागत आहे आणि खरंच मनपूर्वक अभिनंदन की आज आपण आपल्या या क्षेत्रात तर कार्यरत आहातच, पण तुम्ही सामाजिक क्षेत्र याला सुद्धा खूप छानरित्या आपल्या लेखनाने चांगला न्याय दिलात.
नमस्कार. बरोबर. हं. हं.
तर आज खरंच आम्हाला फार छान वाटतंय आपल्याला भेटून.
बरं.
सर, आज तुम्ही आपला परिचय सांगा.
हं. अ, प्रथम सर्वांना नमस्कार. मी डॉक्टर नंदकुमार राऊत. अ, मी डिजिटल मुंबई वार्ता या चॅनलचा मी खूप खूप आभारी आहे. अतिशय कमी वेळ असतानासुद्धा तुम्ही माझ्या इथं आला आणि माझ्या माझा जीवन परिचय जाणून घेण्याचा जो प्रयत्न करता त्याबद्दल मी आभारी आहे तुमचा. बेसिकली जेव्हा आपण क्रिकेट खेळतो तेव्हा मागं जाऊन बॉल टाकत असतो. क्रिकेटचा क्रिकेट ज्याप्रमाणे मागं जाऊन बॉल टाकत असतो त्याप्रमाणे मलासुद्धा माझ्या जीवनाचा मागं जाऊन टाकावं लागेल. मुक्काम गोसाईची वस्ती, पोस्ट वावरे, तालुका माण, जिल्हा सातारा. मान खटाव, जत, आटपाडी, कवठे महांकाळ, दुष्काळ दुष्काळ दुष्काळ. दूर दूर बोडके डोंगर, प्यायला पाणी नाही, तीन तीन वर्ष पावसाची भवानी होत नाही. अशा या कुटुंबामध्ये माळी समाजामध्ये दोन नवरा बायको शेतमजूर, भूमिहीन, शेतकरी नाही, शेतमजूर. त्यांना आठ मुलं झाली, त्यातला माझा पाचवा नंबर. अतिशय अठरा विश्व दारिद्र्य म्हणजे आपली माती आपली आपली माणसं अशा दर्जाचा. तर त्याच्यामध्ये तीन मुलं वारली अन्न पाणी वाचून. माझा पाचवा नंबर. मी पण असा शाळेत गेलो, अपघातानंच म्हणजे जमा केल्यासारखं गेलो. सर्वसाधारण थोडासा चंचल, तिसरीला नापास झालो मी. तिसरीला नापास झालो आणि तिसरीला नापास झाल्यानंतर पुन्हा चांगला अभ्यास करून चौथीला पास झालो. चौथीला चारच मुले असल्यानंतर तीन पोरं परत नापास झाली, मी एकटाच पास झालो आणि मी पाचवीला गेलो. पाचवी सातवी गणित इंग्रजीत नापास. सकाळी आठ वाजता मी जायचो रोजगार हमीवर खड्डे खांदणे, माती काढणे, फरे भरणे, अशा प्रकारचं मी आणि माझे कुटुंबीय, माझे बंधू आम्ही जायचो. मग आठ ते दहा हे काम करायचं, शाळा शिकायची, शनिवार रविवार शेळ्या मेंढ्या जे काय आहे ते आणि इतर कामे करायचे. आठवीत असताना बावीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याऐंशी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंती दिवशी आमच्या भागातला बाळासाहेब सीताराम शिंदे सर तुमचंच नाव असलेला तो डेप्युटी कलेक्टर झाला होता त्या काळामध्ये, आणि त्याला आमच्या इथे धरून आणला तर लेक्चर द्यायला मुलांना. पण आता कसं मुलांना फार कळतं, आत्ताच्या आठवीतल्या मुलांना खूप कळतं, तेव्हा काहीच कळायचं नाही. मग दीड तासाच्या भाषणामध्ये त्या व्यक्तीनं असं सांगितलं की पंधरावी झाल्यानंतर कसली तरी परीक्षा असते आणि त्या परीक्षा दिल्या की तुम्हाला जेवायला मिळतं. आमचा लाल दिव्याचा गाडीचा प्रॉब्लेम नाही, आम्हाला त्याचं माहीतच नाही. आमचं दोन टाईमची पंचायत भ्रांत, आणि आम्ही पोटभर जेवलो लग्नातच, तीही दुसऱ्याच्या पत्रिका नसताना. मग मलाही वाटलं आपण पण असल्या परीक्षा द्यायला काय हरकत नाही, पण मी तर बेचाळीस त्रेचाळीस टक्केवाला माणूस. पण माझ्याकडं आपण थ्री डेट बघितलं आहे सगळ्यांनी, ते म्हणतोय ना की दस साल के बाद मिलेंगे. माझ्या वर्गात माझा नंबर होता छप्पन्न. माझ्या आईला तोही नंबर वाटायचा लय मोठा नंबर आहे, तिला ती पैशात मोजायची, लय मोठा नंबर आहे माझ्या पोराचा. मग नंतर काय केलं, मी नववीत असताना कळलं की ॲग्रिकल्चरची मुलं या क्षेत्रामध्ये खूप आहेत. मग मी ॲग्रिकल्चरला जायचं ठरवलं. तिथं कॅपॅसिटी होती मुलांची पंचवीस आणि माझा नंबर लागला आता चोवीसवा. मला आज पण आठवतं आहे, चोवीसवा नंबर लागला. मग ॲग्रिकल्चरला मी गेलो. ॲग्रिकल्चर गेल्यानंतर फर्स्ट इयरचे विषय, सेकंड, सेकंडचे थर्ड, थर्डचे फोर्थ असे विषय. सेकंड इयरचा स्टॅटॅस्टिक लास्ट इयरला पण गेला माझा, पण माझा अभ्यास चांगला झाला होता. की मला माहीत आहे की माझ्याबरोबरची जी मुलं एम एस ॲग्री झाली, म्हणजे मार्केटमध्ये शेतकऱ्याच्या भाषेत सांगायचं झालं, बटाट्याला भाव असला तर कांदे करून उपयोग नाही आहे. बी ए झाला, एम ए झाला, सेट झाला, नेट झाला, एम पी एल झाला, पी एच डी, नोकरीच नाही. नोकरी तर पाहिजे, तीस तारखेला पगाराचा मेसेज आला पाहिजे, your A C has credit dash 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 amount. नाहीतर माझी पत्नी काय मला विचारतच नाही ना प्रश्न, तुम्ही काम काय करता, ती म्हणते की पगार झाला का, पगार तर महत्त्वाचा गट आहे. आणि मग अभ्यास केला आणि माझं सहाय्यक कक्षाधिकारी या पदावरती मंत्रालयात माझी निवड झाली. नंतर मी निवड झाल्यानंतर मी कृषी अधिकारी झालो, अजून कृषी सहाय्यक झालो, कृषी सुपरवायझर झालो आणि शेवटी मी उद्योग ऊर्जा आणि मंत्रालयामध्ये पोचलो.